मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेडपर्यंत विस्ताराचा मुहूर्त ठरला असून 26 ऑगस्टपासून रेल्वे नांदेडवरून धावणार आहे, ज्यात एक्झिक्युटिव्ह क्लास आणि चेअर कार मिळून एकूण 20 डबे असणार आहेत. पूर्वी या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये 8 डबे होते, त्यात वाढ करून 20 डबे करण्यात आले आहेत. या विस्तारित गाडीचे उद्घाटन 26 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. या रेल्वेने नांदेडहून मुंबईला जाण्यासाठी 9 तास 25 मिनिटं लागणार आहेत. जालना मुंबईप्रमाणे नांदेडहून वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे सुरू करण्याची मागणी प्रवाशांकडून होत होती. यासाठी अनेक नेत्यांनी पाठपुरावा केला होता. अखेर नांदेड मुंबईपर्यंत वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्याने प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान 27 ऑगस्टपासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरून गुरुवार वगळता रोज दुपारी 1 वाजून 10 मिनिटाला सुटेल आणि दादर, ठाणे, कल्याण, नाशिक रोड, मनमाड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी रेल्वे स्थानकावर थांबून हुजूर साहेब नांदेड येथे रात्री 1 वाजून 50 मिनिटाला पोहोचेल. तर 28 ऑगस्टपासून हुजूर साहेब नांदेड स्थानकावरून बुधवार वगळता रोज सकाळी 5 वाजता गाडी सुटेल. परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक रोड, कल्याण, ठाणे आणि दादर रेल्वे स्थानकावरून थांबून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे दुपारी 2 वाजून 25 मिनिटाला पोहोचेल, अशी माहिती रेल्वे विभागाकडून देण्यात आली.